Vitthal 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 Vitthal
Ramchandra भगवान पवन पुत्र हनुमान गोपाल कृष्ण भगवान उमापती महादेव माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज श्री गुरु मोठे बाबा गुरु नथुसिंग बाबा.
जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बड रेडा बोली, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्धांगी. जयाने घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्धांगी. तुका म्हणे ते ते सुखा काय उणे, राहे समाधान चित्ताचिया, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा ज्ञानदेव हरिनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज श्री गुरु मोठे बाबा श्री गुरु नथु सिंह बाबा बोलो रे भाई सब
संतन की जय.
नमस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणाश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननीतपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्धरं कञ्जनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया संताचिया. दुसरे चरण संताचिया संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. आत्मरूप गणेशु स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ॐ नमो ज्ञानेश्वरा. ॐ नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा आदयाळा, करुणा करा आदयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
करुणा करा करुणा करा
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे दे प्रेम काही कडा संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बड रेडा बोले, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत चरणारविंदी कीर्तनरूपी सेवा समर्पित करण्यासाठी उपस्थित संत महंत भक्तिमती माता व भाविक भक्तांच्या समोर म्हणून दाखवलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू महाराष्ट्र भूषण जगद्वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा ज्ञानोबरायांचं वर्णन करणारा गोडासा अभंग आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
महाराज या अभंगातून संत श्रेष्ठ ज्ञानोबरायांचं वर्णन करतायत. ते वर्णन कशा पद्धतीने करतात ते सांगण्याआधी थोडासा परिहार द्यायचा तो असा. भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीमशा कृपेने, सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने, तुमचा आमचा सर्वांचं श्रद्धास्थान वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु मोठे बाबा, वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु कृष्णाजी माऊली जायखेडेकर आणि परम आदरणीय परमपूजनीय मेघश्यामजी महाराज बालाजी संस्थान मठाधिपती शिंदखेडा या त्रिमूर्तींच्या प्रेरणेने गावातील श्री हरिभक्तपरायण विठ्ठल भजनी मंडळ व आदरणीय हरिभक्तपरायण आमचे परमस्नेही परम आदरणीय मनोहरजी महाराज धनुरकर यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने समस्त ग्रामस्थ मंडळाच्या, समस्त भजनी मंडळाच्या, समस्त तरुण मित्रवर्गाच्या आणि श्री विठ्ठल मंदिर देवस्थान कमिटीतील सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, खस खजिनदार, सहसचिव, सचिव या आणि सर्व विश्वस्त मंडळ या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या सहकार्याने संपन्न होणारा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह वर्ष 24वे आणि या 24व्या वर्षातील माझ्यासारख्या सामान्य पामराकडे आलेली दुसऱ्या दिवसाची कीर्तनाची सेवा. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो. आजच्या कीर्तन सेवेचं दातृत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे ते आपल्याच गावातील श्री हरिभक्तपरायण कैलासवासी मनोहर मधुकर माळी यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री हरिभक्तपरायण युवराज मनोहर माळी कापडणेकर, हल्ली मुक्काम देवभाने यांच्या वतीने आजच्या कीर्तन सेवेचं दातृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी उपस्थितांमध्ये नामोल्लेख करून जाईल, ज्यांच्या मार्गदर्शनाने, ज्यांच्या नेतृत्वाने हा नामयज्ञ सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे ते आदरणीय हरिभक्तपरायण आमचे मनोहर महाराज धनुरकर. त्याच पद्धतीने गायनाचार्य म्हणून उपस्थित असणारे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे कपिल महाराज पाटणकर, आदरणीय हरिभक्तपरायण आमचे चेतन महाराज भोपालकर, विनेकरी म्हणून उपस्थित असणारे आमचे भानुदास पाटील महाराज, श्री हरिभक्तपरायण रंगराव पाटील महाराज, श्री हरिभक्तपरायण जगन्नाथ माळी महाराज, त्याच पद्धतीने हार्मोनियम वादक म्हणून श्री हरिभक्तपरायण महादू गंगाराम काकुडदे, त्याच पद्धतीने चोपदार म्हणून हरिभक्तपरायण श्री ललित भटू माळी कापडणे, मृदंगाचार्य म्हणून उपस्थित असणारे श्री हरिभक्तपरायण आमचे अरुण महाराज वापीकर, श्री हरिभक्तपरायण आमचे ज्ञानेश्वर महाराज माळी आणि या ठिकाणी प्रत्यक्ष मृदंगवादक म्हणून उपस्थित असणारे आमचे चेतन महाराज कापडणेकर, त्याच पद्धतीने हरिपाठ आणि काकडा नेतृत्वातील सर्व बालगोपाल विठ्ठल महिला भजनी मंडळ, त्याच पद्धतीने चेतन महाराजांचे पिताश्री आदरणीय आमचे राजूभाऊ कापडणेकर, गावातील सर्व विठ्ठल भजनी मंडळातील सर्व सदस्यवर्ग, गावातील सर्व पंचक्रोशीतील गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी बांधव या सर्वांच्या चरणारविंदी अभिवादन करतो आणि कीर्तन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल. हो, कारण खरोखर आपलं हे दोन तपपूर्ती सोहळा चाललेला आहे. कारण 12 वर्षाचं एक तप म्हटलं जात असतं आणि 24 वर्षाचे दोन तपपूर्ती सोहळा.